विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची. विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
नमस्कार, मी मधुकर बोडके, संस्थापक अध्यक्ष, Sahakar Manch Foundation. Sahakar Manch Foundation वरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, यापूर्वी आपण सहकार क्षेत्रातील पतसंस्थेतील किंवा सहकारी संस्थेतील कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग आणि विशेष वसुली अधिकारी यांच्यासाठी प्रशिक्षण या संस्थेने डिझाईन कसं केलेलं आहे हे आपण पाहिलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हाउसिंग सोसायटी पदाधिकारी प्रशिक्षण. हे प्रशिक्षण कशा पद्धतीनं घेतलं जातं ह्या संदर्भात आपण पाहूया. मित्रांनो, आपण मानद Sahakar Manch समृद्धी Foundation ह्या संस्थेच्या ध्येय धोरणाचा थोडा विचार करू. ही जी संस्था आहे ही संस्था सहकार, शिक्षण, प्रशिक्षण, संशोधन आणि पर्यावरण ह्या ध्येयासाठी काम करते. ह्या संस्थेचं ध्येयच असं आहे का सहकार क्षेत्राला बळकटीकरण देणं. सहकार क्षेत्रातील प्रत्येक घटकाला सहकार क्षेत्रातील ज्या काही गोष्टी आहेत, कायदा असेल किंवा कामकाज करत असताना ज्या अडीअडचणी येतात त्यावरती मात करण्यासाठी ह्या संस्थेने काही उपक्रम त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. एकूण पाच उपक्रम आहेत. त्यातील पहिला उपक्रम आहे डीजी सहकार प्रशिक्षण. डीजी म्हणजे डिजिटल. ह्या डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर करून सहकार क्षेत्रातील प्रत्येक घटकाला सहकाराचं पूर्णतः नॉलेज मिळण्यासाठी ह्या सहकारी संस्थेने एक ॲप डेव्हलप केलेलं आहे. त्या ॲपचं नाव आहे Sahakar Manch Foundation. तुम्ही प्ले स्टोअरमध्ये गेले आणि Sahakar Manch Foundation असं टाईप केलं तर तुम्हाला ते ॲप्लिकेशन त्या ठिकाणी दिसेल, ते तुम्ही डाउनलोड करा. तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा किंवा तुमच्या पी सीमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये डाउनलोड करा. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला एकूण दहा कोर्स डिझाईन केलेले दिसतील. वेगवेगळ्या घटकासाठी ते डिझाईन केलेले कोर्स आहेत. परंतु आज आपण पाहणार आहोत हाऊसिंग सोसायटीचे पदाधिकारी त्यांचं प्रशिक्षण किंवा हाऊसिंग सोसायटीमध्ये काम करणारा जो अकाउंटंट आहे किंवा मॅनेजर आहे त्यांचं प्रशिक्षण. ही थीम इथे मी दिलेली आहे, हाउसिंग सोसायटी पदाधिकारी प्रशिक्षण, वार्षिक प्रशिक्षण फी पाचशे रुपये आणि ह्या संस्थेचं नाव आहे मानद Sahakar Manch समृद्धी Foundation. अशा पद्धतीने महाराष्ट्रातील जेवढ्या हाऊसिंग सोसायटी आहेत त्या सर्व हाऊसिंग सोसायटींमध्ये काम करणारे पदाधिकारी, कमिटी सदस्य, मॅनेजर, अकाउंटंट यांच्यासाठी हा कोर्स खूप असा फायद्याचा आहे. आपण एक पाहू ह्या कोर्समध्ये काय गोष्टी होणार आहेत. आपण एक पाहू, हा कोर्स पूर्ण वर्षभर त्या ठिकाणी चालणार आहे आणि प्रशिक्षण डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून जे महाराष्ट्रात सहकार क्षेत्रामध्ये हाऊसिंग सोसायटीमध्ये प्रदीर्घ असा अनुभव असलेले प्रशिक्षक त्या ठिकाणी ह्या प्लॅटफॉर्मवरती येऊन प्रशिक्षण देणार आहेत. म्हणून लक्षात घ्या, जरी ऑनलाईन प्रशिक्षण असलं तरी त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा डिस्टर्बन्स तुम्हाला येणार नाही. हे पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. तुम्ही ऑफलाईन जरी असाल तरी तुम्हाला तुम्ही घेतलेल्या प्रशिक्षणाचा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या पोर्टलमध्ये अपलोड केलेला भेटेल आणि मग तो अपलोड केलेला जो व्हिडिओ आहे तुम्ही एकंदरीत पाच वेळा त्या ठिकाणी पाहू शकता. आणि मग त्यावेळेस नोट्स काढणे, काही बुलेट पॉईंट आहे ते लिहून घेणे, परत परत त्या गोष्टी समजून घेणे, ह्यासाठी जे काही व्हिडिओ तुम्हाला वर्षभर अपलोड होतील, मग ते चाळीस असू, पन्नास असू, काय जे असतील ते संपूर्ण व्हिडिओ किंवा प्रशिक्षण तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने त्या ठिकाणी दिलं जाईल माझ्या ज्ञानाप्रमाणे.
जी व्यक्ती पदाधिकारी म्हणून काम करते हाऊसिंग सोसायटीमध्ये त्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारची कामकाज करताना अडचण येणार नाही, ही मी तुम्हाला हमी देतो. म्हणून तुम्ही प्ले स्टोअरला जा, Sahakar Manch Foundation टाईप करा आणि हे ॲप डाउनलोड करा आणि हा कोर्स कुठे आहे ते सर्च करा आणि बाय करा. अगदी नाहीच्या बरोबर फी आहे, वर्षभर पाचशे रुपये ही नाहीच्या बरोबर फी आहे. म्हणून कुठलाही विचार न करता तुम्ही हे प्रशिक्षण घ्या. वैयक्तिकरित्या जरी तुम्हाला प्रशिक्षण घेण्याचं आवडत नसेल तर तुम्ही प्रशिक्षण घेतल्यानंतर, ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये पावती भेटते. ती पावती तुम्ही तुमच्या हाऊसिंग सोसायटीच्या खर्चामध्ये तुम्ही त्या ठिकाणी नोंद घेऊन जेवढे पदाधिकारी किंवा कमिटी सदस्य त्या ठिकाणी प्रशिक्षण घेणार आहेत ती व्हाउचर बनवून तुम्ही ॲडमिशन सुद्धा घेऊ शकता. आता आपण पाहूया वर्षभराच्या प्रशिक्षणामध्ये काय काय मुद्दे त्या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. मित्रांनो, प्रथमतः हाऊसिंग सोसायटीचे प्रकार. तुम्ही हाऊसिंग सोसायटीचे प्रकार किती आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. नंतर हाऊसिंग सोसायटीची नोंदणी प्रक्रिया, संपूर्ण प्रक्रिया, हाऊसिंग सोसायटी नोंदणी कशी करावी, कुठे करावी, कुठले फॉर्म त्यामध्ये अटॅच करावे, कुठल्या बँकेमध्ये अकाउंट ओपन करावं, ही संपूर्ण अगदी नोंदणीची प्रक्रिया आहे, त्याचं प्रशिक्षण तुम्हाला दिलं जाईल. नंतर नोंदणीपूर्वीची सभा, जे तुमचे काही सदनिका धारक असतील नोंदणी करण्यापूर्वी सभा कशी घ्यावी, त्या सभेमध्ये कुठले विषय घेण्यात यावेत. नंतर नोंदणीनंतरची पहिली सर्वसाधारण सभा. तुमची संस्था रजिस्टर झाली, रजिस्टर झाल्यानंतर एक पहिली सर्वसाधारण सभा घ्यावी लागते, त्यामध्ये कुठले मुद्दे असावेत, ती किती दिवसाच्या आतमध्ये घ्यावी, कोणी बोलवावी, ही संपूर्ण माहिती ह्या प्रशिक्षणामध्ये दिली जाईल. नंतर कमिटी सदस्य संख्या आणि कोरम, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. किती सदनिका धारकांची हाऊसिंग सोसायटी असेल तर त्यासाठी किती कमिटी सदस्य असावे आणि त्यासाठी कोरम किती आहे, ही संपूर्ण माहिती ह्या आपल्या प्रशिक्षणामध्ये दिली जाईल. नंतर मासिक सभेचं नोटीस, मासिक सभेसाठी एकूण लागणारा कोरम, मासिक सभेमध्ये कोणते विषय घ्यावेत, प्रत्येक महिन्याला ठराविक कोणते विषय हे घेणं अनिवार्य आहे, हे संपूर्ण प्रशिक्षण तुम्हाला दिलं जाईल. नंतर वार्षिक सभेचं नोटीस, वार्षिक सभेचं नोटीस किती दिवसापूर्वी तयार करावं, ते कोणी सही सही करून सभासदांना द्यावं, त्या नोटिसाबरोबर काय डॉक्युमेंट्स तुम्ही दिले पाहिजेत. नंतर वार्षिक सभेचा कोरम कसा तुम्ही तयार करायचा, तो कॅल्क्युलेट कसा करायचा, वार्षिक सभेचे विषय कसे हाताळायचे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या प्रशिक्षणाद्वारे दिली जाईल. नंतर अध्यक्ष, सचिव, खजिनदार यांचे कर्तव्य काय आहेत, यांची जबाबदाऱ्या काय आहेत, त्यांची वर्क पॉलिसी काय असते, अध्यक्षांनी काय कामकाज पार पाडलं पाहिजे, सचिवांनी काय कामकाज पार पाडलं पाहिजे, खजिनदारांनी काय कामकाज पाडलं पाहिजे, त्यांची कशा पद्धतीने त्यांची वर्क पॉलिसी हाऊसिंग सोसायटीमध्ये काम करत असताना, ॲज अ पदाधिकारी म्हणून काम करत असताना तुमची वर्क पॉलिसी त्या ठिकाणी कशी असते, हे प्रशिक्षण त्यामध्ये दिलं जाईल. नंतर सभासद, सभासदांचे हक्क काय असतात, सभासदांचे कर्तव्य काय असतात, सभासदांच्या जबाबदाऱ्या काय असतात, ही संपूर्ण प्रशिक्षण ह्या ऑनलाईन प्रशिक्षणातून दिलं जाईल. नंतर कमिटी सदस्य राजीनामा, जर एखाद्या कमिटी सदस्याने राजीनामा दिला असेल, मग निवडणूक झाल्यानंतर अडीच वर्षाच्या पूर्वी, निवडणूक झाल्यानंतर अडीच वर्षानंतर कमिटी सदस्य पद त्या ठिकाणी भरणा करण्याची कार्यपद्धत काय आहे याबद्दल तुम्हाला त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट का हाऊसिंग सोसायटीची नियमावली कशी असावी, ही नियमावली तुम्ही ॲज अ पदाधिकारी म्हणून कशी तयार केली पाहिजे, ती मासिक सभेमध्ये त्याची मंजुरी कशी घ्यायची, ती वार्षिक सभेमध्ये मंजुरी कशी घ्यायची, मंजुरी झाल्यानंतर ती सभासदांना कशी लागू करायची, त्याची एक प्रत ए आर ऑफिसला किंवा निबंधक कार्यालयात तुम्ही कशी द्यायची, पोच घ्यायची, आणि संपूर्ण ही नियमावलीची माहिती तुम्हाला ह्या प्रशिक्षणामध्ये दिली जाईल. मित्रांनो, एक महत्त्वाचं तुम्हाला सांगतो का हाऊसिंग सोसायटी नियमावली ही मी तयार केली असून Sahakar Manch हा माझा जो यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटेल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहून सुद्धा तुमच्या संस्थेची नियमावली तयार करू शकता. जवळपास शहात्तर हजार व्ह्यू या व्हिडिओला आलेले आहेत आणि महाराष्ट्रातील जवळपास आठशे चाळीस संस्थांनी माझ्याकडून ती पी डी एफ घेतलेली आहे आणि आपल्या हाऊसिंग सोसायटीला त्या ठिकाणी लागू केलेली आहे. म्हणून ती नियमावली कशी तयार करायची याचं प्रशिक्षण तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल दिलं जाईल. नंतर बिलचं स्ट्रक्चर, तुमची सोसायटी रजिस्टर झाली, सोसायटी रजिस्टर झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक सभासदाला बिल पाठवावं लागतं. मग त्या बिलामध्ये हेड कुठले असावेत, त्याचं उपविधीनुसार कॅल्क्युलेशन कसं असावं, म्हणजे सिंकिंग फंडाचं कॅल्क्युलेशन, रिपेअर अँड मेंटेनन्सचं कॅल्क्युलेशन, इतर जे काही बिलिंगचे हेड आहेत ते हेड क्रिएट कसे करावे आणि ते डिझाईन कसे करावे, ते कसं म्हणजे मेंटेनन्स स्ट्रक्चर कसा तयार करावा, तो तयार करण्याची एक कार्यपद्धती आहे. त्या हाऊसिंग सोसायटीच्या होणाऱ्या एकूण वार्षिक खर्चावरती डिपेंड मेंटेनन्स असतो. तो कसा कॅल्क्युलेट करायचा, तो कसा लागू करायचा आणि कशा पद्धतीने तो कॅल्क्युलेट करायचा हे प्रशिक्षण आपण यातून घेणार आहोत. नंतर पावती, पावतीचं डिझायनिंग कसं असावं, पावतीमध्ये कुठलेही हेड यायला पाहिजे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. नंतर अकाउंटिंग सिस्टम, तुमची हाऊसिंग सोसायटी रजिस्टर झाली, नंतर तुम्ही बिलाचं स्ट्रक्चर तयार केलं, तुम्ही मॅन्युअल किती दिवस करणार, मग अकाउंटिंगसाठी काही सिस्टम आहे का, याचं प्रशिक्षण तुम्हाला दिलं जाणार. आता मार्केटमध्ये ए आय चॅटबॉटच्या माध्यमातून ए आय चॅटबॉटच्या माध्यमातून प्रत्येक सभासदाला त्या हाऊसिंग सोसायटीचा मेंटेनन्स भरता येतो, त्याचं बिल पाहता येतं, त्याची रिसीट पाहता येते, त्याचं लेजर पाहता येतं. सगळ्या गोष्टी आता स्वतः मोबाईलमध्येच सभासदाला पाहता येतात. अशी मार्केटमध्ये काही सॉफ्टवेअर सिस्टम आहेत, त्याची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. नंतर ऑडिट प्रक्रिया, हाऊसिंग सोसायटीचं ऑडिट प्रक्रिया काय आहे. एकतीस मार्चला अकाउंटिंग पूर्ण झालं, आर्थिक वर्ष पूर्ण झाल्यानंतर अकाउंटिंग किती दिवसामध्ये करायचं असतं, ऑडिट किती दिवसामध्ये करायचं असतं, ऑडिट रिपोर्ट रजिस्ट्रार ऑफिसला किती दिवसात द्यायचा असतो, नंतर कंप्लायन्स रिपोर्ट म्हणजे दोष दुरुस्ती अहवाल हा किती दिवसात तयार करायचा, तो करण्याची पद्धत काय आहे, त्यावर ऑडिटरची सही कधी घ्यायची, मासिक सभेमध्ये त्याची नोंद कशी करायची, ही संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या प्रशिक्षणामध्ये दिली जाईल. नंतर खर्चाचे प्रकार, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. हाऊसिंग सोसायटीमध्ये काम करणारे जे पदाधिकारी आहेत किंवा ए वन जे काही अकाउंटंट किंवा मॅनेजर आहेत त्यांना खर्चाचे प्रकार त्या ठिकाणी डेफिनेट माहीत नसतात. एकूण खर्चाचे प्रकार महसुली खर्च आणि भांडवली खर्च हे मुख्य प्रकार आहेत. ते कशा पद्धतीचे आहेत हे तुम्हाला प्रशिक्षणामध्ये समजून सांगितलं जाईल. भांडवली खर्च जर तुम्ही महसुली खर्चामध्ये मारला तर तुमच्या संस्थेला एक्सेस अमाऊंट असताना सुद्धा मायनसमध्ये ती अमाऊंट दिसते. ह्या सगळ्या काही ट्रॅजेडी तुम्हाला ह्या प्रशिक्षणामध्ये दिल्या जातील. पार्किंगचे नियम काय, हाऊसिंग सोसायटीमध्ये हा कळीचा मुद्दा आहे. मग निश्चित पद्धतीने बायलॉजमध्ये किंवा हायकोर्टाचे काही निर्देश आहेत का, पार्किंगचे काही नियम तयार आहेत का, हे संपूर्ण नियम तुम्हाला ह्या प्रशिक्षणामध्ये समजून सांगितले जातील. नंतर स्ट्रक्चरल ऑडिट, सर्वसाधारणपणे किती वर्षानंतर स्ट्रक्चरल ऑडिट करायचं, ते नंतर किती किती वर्षांनी करायचं, त्यामध्ये कंप्लायन्स कशा असतात, त्या पूर्तता कशा करायच्या, नाहीतर नुसतंच स्ट्रक्चरल ऑडिट केलं, महानगरपालिकेला रिपोर्ट दिला, मित्रांनो असं नाही आहे. स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये ज्या काही त्रुटी त्या ठिकाणी असतात त्याची आपल्याला पूर्तता करावी लागते आणि मग तो पूर्तता केलेला अहवाल महानगरपालिका किंवा नगरपालिकेला त्या ठिकाणी सादर करावा लागतो. नंतर निवडणूक प्रक्रिया. निवडणूक प्रक्रिया समजा मुदत संपते, उदाहरणार्थ तुमची संस्था स्थापन झाली, एक वर्षासाठी तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हिजनल कमिटी म्हणून नेमणूक करण्यात आली आणि मग किती वर्षानंतर किती दिवसाच्या आतमध्ये निवडणूक प्रक्रिया चालू करायची, ती प्रक्रियामध्ये कोणाची निवड करायची, निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजे कोण, त्या त्याची निवड कशी करायची, त्याची तुम्हाला यादी कुठे भेटेल, नाव कुठे भेटेल, ही संपूर्ण माहिती अगदी निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत, पदाधिकाऱ्यांची निवडणूक निवड होईपर्यंत, नंतर बँकेमध्ये अकाउंटमध्ये सह्यांचा अधिकार बदली करेपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी ह्या प्रशिक्षणामध्ये नॉलेज दिलं जाईल. नंतर कन्व्हेन्स डीड आणि डीम कन्व्हेन्स यामधील फरक काय, कन्व्हेन्स डीड करत असताना काय कागदपत्र लागतात, कशा पद्धतीने तुम्ही ते पूर्ण करू शकता, स्वतः हाउसिंग सोसायटी सुद्धा कन्व्हेन्स डीड करू शकते. नंतर दुसरा प्रकार आहे डीम कन्व्हेन्स. मग डीम कन्व्हेन्स करताना काय पेपर लागतात, डीम कन्व्हेन्स सुद्धा स्वतः हाउसिंग सोसायटीचे पदाधिकारी ही प्रक्रिया पूर्ण करू शकतात, एवढी सोपी प्रक्रिया आहे. याचं पूर्ण नॉलेज तुम्हाला ह्या प्रशिक्षणामध्ये दिलं जाईल. नंतर रिडेव्हलप आणि सेल्फ डेव्हलप यामधला फरक काय, रिडेव्हलप कशा पद्धतीने करायचं, सेल्फ डेव्हलप कशा पद्धतीने करायचं, सेल्फ डेव्हलप जर करायला घेतलं तर निश्चित संस्थेला फायदा कसा होतो, हे संपूर्ण नॉलेज तुम्हाला ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून भेटणार आहे. नंतर अविश्वासाचा ठराव, जर तुमच्या हाउसिंग सोसायटीमध्ये एखादा पदाधिकारी जर तुमच्या संस्थेच्या विरोधात काम करत असेल किंवा चुकीच्या पद्धतीने काम करत असेल तर त्या पदाधिकाऱ्यावर अविश्वासाचा ठराव कसा आणायचा, त्याला पद्धत काय आहे आणि कशा पद्धतीनं अविश्वासाचा ठराव आणून तुम्ही त्या पदाधिकाऱ्याला बाजूला करू शकता, हे प्रशिक्षण ह्या प्रशिक्षण कार्यक्रमातून दिला जाईल. नंतर तक्रार कुठे करावी, तक्रारीचे प्रकार किती, तक्रार निश्चित कोणती तक्रार कुठे करावी, म्हणजे सोसायटी कार्यालयात कुठली तक्रार करावी, पोलीस स्टेशनला कुठली तक्रार करावी, निबंधक कार्यालयात तक्रार कुठली करावी, नंतर सहकार न्यायालयात कुठली तक्रार करावी, पोलीस स्टेशनला कुठली तक्रार, हे सर्व तक्रारीच्या प्रकारानुसार तक्रार कराव्या लागतात. त्याचा पूर्ण खुलासा किंवा प्रशिक्षण ह्या प्रशिक्षण याच्यातून दिलं जाईल. नंतर फेडरेशनची भूमिका. तुमची एकदा सोसायटी झाली तर सोसायटी झाल्यानंतर तुम्हाला फेडरेशनचं सभासदत्व घेणं अनिवार्य असतं, कारण संस्थेमध्ये कुठलीही एक गंभीर स्वरूपाची घटना घडली किंवा सभासद आणि पदाधिकाऱ्यामध्ये वाद निर्माण झाले तर फेडरेशन ही मध्यस्थाची भूमिका त्या ठिकाणी पार पाडते. म्हणून लक्षात घ्या, जी संस्था तुमच्या एखाद्या नगरपालिकेत असो, महानगरपालिकेत असो किंवा मेट्रोपालिकेत असो, तुम्ही स्थानिक किंवा जिल्हा पातळीला जे हाऊसिंग सोसायटीचं फेडरेशन आहे त्या हाऊसिंग सोसायटीचं फेडरेशनचं सभासदत्व घेणं गरजेचं आहे. त्यासाठी काय प्रक्रिया आहे, नक्की काय करायचं, कुठला अर्ज भरायचा, किती शेअर भरायचे, किती सबस्क्रिप्शन रक्कम भरायची, ही संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून दिली जाईल. अशा पद्धतीने हाऊसिंग सोसायटीमध्ये काम करणारा सभासद असेल, खजिनदार असेल, सेक्रेटरी असेल किंवा अध्यक्ष असतील किंवा सहकारी गृहनिर्माण संस्थेमध्ये काम करणारा मॅनेजर असेल किंवा अकाउंटंट असेल, सर्वांसाठी हे प्रशिक्षण खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, हे प्रशिक्षण वर्षभरासाठी आहे. हे प्रशिक्षणाचे फी वर्षभरासाठी पाचशे रुपये आहे आणि प्रशिक्षण देणारे प्रशिक्षक हे अनुभवी आहेत. मी स्वतः सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी प्रशिक्षण देणार आहे. मित्रांनो, हे प्रशिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला सहकारी संस्थेमध्ये काम करताना कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही याची मी तुम्हाला हमी देतो. हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात, ऐकलात त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.